मध्ये आपण एक खेळ पाहिला होता, शब्दांचा लपंडाव. टोपी घालायच्या आधी पाहिला होता की नाही शब्दांचा लपंडाव. त्याच्यामध्ये काय शोधलं होतं रे आपण? शब्दात दिलेले खाद्यपदार्थ शोधले होते. शब्दात दिलेले खाद्यपदार्थ दिले होते, शोधले होते तुम्ही.
खाद्यपदार्थ.
आज सुद्धा तुम्हाला शब्दांचा लपंडाव हाच आपल्याला भाषिक खेळ पाहायचा आहे. कोणता? शब्दांचा लपंडाव.
डाळ.
लपंडाव हाच भाषिक खेळ आहे. पण ह्याच्यामध्ये काय करायचंय मग शब्दांचा लपंडावमध्ये? तर तुम्हाला मी शब्द देणार आहे आणि त्या शब्दामधले तुम्ही अंक शोधायचे, आकडे शोधायचे. खूप सोपा खेळ आहे. काय करायचंय?
हो, लय सोपं आहे.
दिलेल्या शब्दामधले तुम्हाला काय करायचे? आकडे शोधायचे. बघा, दिलेल्या शब्दातील आकडे शोधा. आकडे म्हणजे अंक. आकडे किंवा अंक शोधा किंवा शोधणे. आकडे किंवा अंक. अंक म्हणजे काय रे? 1, 2, 3, 4, 5, 6. ह्याला म्हणायचं अंक.
शोधणे, शोधणे, शोधणे.
शोधायचे आपल्याला, शोधणे. समजलं का तुम्हाला?
हो.
तुम्हाला काही या ठिकाणी शब्द देणार आहे आणि त्या शब्दामध्ये लपलेले तुम्ही फक्त अंक शोधायचे आणि सांगायचे. आणि खूप सोपं आहे, त्यामुळे मी तुम्हाला 4-5 समजून सांगणार आहे. तुम्हाला पहिलं समजते दिले की लगेच, आणि मग बाकीचे तुम्ही घरी लिहून आणायचे. बाकीचे काय करायचे? घरी लिहून आणायचे. तर चला मग आपण पाहू. बघा, या ठिकाणी मी एक शब्द लिहिलाय, त्याच्यामधला अंक फक्त हातवर करायचा. बघा, एकर शब्द लिहिलाय, तर एकर शब्दामध्ये हा काय रे, एकर मध्ये एक हा अंक लपलाय.
एक. एक.
किती सोपं आहे की नाही? एकर मधला एक हा अंक फक्त आपल्याला शोधायचा आहे आणि तो पुढं लिहून आणायचा आहे.
एक. लिहायचा.
नंतर आहे बघा 12 खडी.
12.
हा 12 खडी.
12.
12 खडी मध्ये कोणता अंक लपलाय?
12.
12. सोपा आहे का रे मग?
हो.
किती सोपा आहे, है की नाही? फक्त दिलेल्या शब्दामधला आपल्याला, हा बस खाली तो.
मॅडम, मला सांगायचं.
हो, आता नवीन शब्द लिहिते का दुसरा? तू आता सांगितलं ना अनन्या, दुसऱ्याला चान्स मिळू दे. हा, बारामती.
12.
हा बघा, बारामती मध्ये आणखी परत 12 आला की नाही? 12. किती सोपं आहे.
आता परत बघा, एक तारी. एवढा चिकटायचं नाही. एक एक तारीमध्ये कोणता अंक लपलाय? एक. बसा खाली तुम्ही, बसल्याशिवाय विचारणारच नाही मी. बसा खाली, खाली बसा.
मॅडम मला
हा, सात वाहन.
सात. सात.
सात वाहन मध्ये कोणता अंक लपलाय?
सात.
सात. खाली बसा सगळ्यांनी, खाली बसा, खाली बसा रे, खाली बस. हा, आता विचार करायचा, लगेच सांगायचं नाही. हा, हादरा शब्द आहे, हादरा.
हद्द.
नाही, प्रत्येक वेळेस पहिला शब्द. हा, ह्या दोन चार शब्दांमध्ये सुरुवातीचा शब्द आला म्हणून लगेच त्याच्यामध्ये तसं नाही सांगायचं. दहा, दहा है की नाही?
दहा.
दहा. हा, छान, बसा खाली सगळे.
मॅडम मला सांगू द्या. मॅडम मला सांगू.
हा, पुढचा शब्द आहे. हा, हा, बघा, नितीन शब्द दिलाय.
तीन.
नितीन मध्ये कोणता अंक लपलाय?
तीन.
तीन. सोपा आहे का रे? तर मग काय मी काय करणार आहे आता, याच्या पुढे तुम्हाला बाकीचे शब्द लिहून देणार आहे. तुम्ही ते शब्द लिहून घ्यायचे आणि उद्या घरी करून त्याचे उत्तर लिहून आणायचे. चला मग हे लिहून घ्या. तुम्हाला समजले काही शब्द?
हो.
बघा, या ठिकाणी मी बरेच शब्द तुम्हाला मी लिहून दिलेले आहेत. त्या शब्दामध्ये तुम्ही अंक शोधायचे आणि उद्या घरी, उद्या येताना काय करायचे, लिहून आणायचे.
हो.
समजले सगळ्यांना?
हो.
दिलेल्या शब्दातले अंक शोधायचे आणि ते पुढील सुंदर अक्षरामध्ये लिहून आणायचे.